मी राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि त्या माध्यमातून मला नगराध्यक्ष आमदारांचं काम बघून मी या निवडणुकीत उतरलो आहे.
अशा प्रकारची माहिती तालुका अध्यक्षांनी दिली. आपल्यासोबत गणेश भाऊ मांगेल आपण भाऊ, काय सांगाल?
आणि हे जे 10 वर्षाचा टेन्युअर झालेला आहे, हा भरून काढणं हा जरुरीचा आहे, कारण की हे पहिले 5 वर्ष अशीच गेलेली आहे आणि उरत राहिलेले 5 वर्ष असा हा टेन्युअर आहे, 10 वर्षाचा टेन्युअर आहे. हा खूप मोठं काम आहे, कारण जनतेचा नगरसेवकच नव्हते 4 वर्ष. त्यामुळं हा मोठा काळ असल्यामुळं इथं काम करणं एक जिकिरीचं काम आहे. ती संधी मला भेटली, त्याबद्दल मी आमदारांचा खूप ऋणी आहे, आभारी आहे.
नेमकं लोणावळ्यामध्ये कोणती विकास कामं बाकी आहेत आणि तुमचा काय फोकस असणार आहे?
लोणावळ्यात मुख्य म्हणजे रोपवेचं काम आहे, जागा आरक्षित आहे आणि पुणे नामा इथं जी जागा आहे ती डेव्हलप करणं हा प्रामुख्याने विषय आहे, कारण की ती 25 ते 30 एकर जागा नगरपालिकेची आहे. तिथं आपण मोठं काही कॅफेटेरिया किंवा काही गार्डन्स वगैरे असं करून ती जागा रोपवेसाठी आरक्षित असल्यामुळं ती आपण ती डेव्हलप करू. आणि दुसरं स्काय वॉकचा प्रोग्राम आहे, तोही अण्णांच्या मदतीने तो पूर्ण होणार आहे. आणि दुसरं शिवाजी गार्डन, इथं म्युझिकल डान्स, म्युझिकल फवाऱ्याचा कार्यक्रम आपण तिथं करू शकतो, कारण की पर्यटनांना तो आवश्यक आहे. पर्यटनासाठी रोजगार किंवा हे आपल्याला संधी मिळणारी आहे.
देशभरातून पर्यटक लोणावळा शहरामध्ये येतात. पर्यटकांसाठी काय सोयी सुविधा आहेत? कारण की तो वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न आहे. या वाहतूक कोंडीमुळे अनेक पर्यटकही लोणावळ्यातून पाठ फिरून जात असतात. काय सांगणार?
वाहतूक कोंडीसाठी अण्णांनी आणि आमची चर्चा झाली होती. ते भुशीचा रोड आहे ना, तो डेव्हलप थोडासा मोठा करायचा, पर्यायी रस्त्याचा शोध घ्यायचा, हे कामं आहेत. कारण की वाहतुकीला रोडची मोठी समस्या राहणार आहे. स्कायवॉक सारखा प्रकल्प आल्यानंतर तिथं वाहतूक कोंडी होणार आहे 100% आहे. तर ते कसं माध्यमातून कसं सोडवता येईल, काही आमदारांच्या माध्यमातून हा प्रश्न आम्ही सोडवू.
ठीक आहे. आपलं नाव?
माझं नाव राजेंद्र बबनराव सोनवणे.
हो.